नमस्कार, मी इथं चार ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याचे देठ काढून ह्या ढोबळ्या मिरच्या काय करायच्यात, असे मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत, त्यातलं बी पण काढून घ्यायचे. ही काही इथं असं मी दाखवले तसं कांदा आणि ढोबळी मिरची चिरून घ्यायची. नंतर दोन बारीक टोमॅटोही बारीक चिरून घ्यायचे, दोन मोठे कांदेही बारीक चिरून घ्यायचे. बेसन पीठ घेतले मी, थोडंसं दही घेतलं आहे. आता आपण इथं गॅसवर कढई मांडून घेतली. कढईमध्ये ना भरपूर असं तेल ओतायचे, कारण आज आपण ढाबा स्टाईल ढोबळी मिरची करणार आहोत. आता त्यामध्ये ही ढोबळी मिरची आणि मोठा मोठा चिरून घेतलेला जो कांदा आहे की नाही, तो छान ते तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे, अगदी अर्ध अर्ध कच्चा अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. पूर्ण पण मऊ असं भाजून घ्यायचं नाही आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्याला भाजीमध्ये ही ढोबळी मिरची शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळं हे थोडंसं असं तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचे तेलामध्ये. आणि आता ही आपली ढोबळी मिरची आणि कांदा छान भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊया बाजूला. आता त्याच तेलामध्ये इथं जिरी घालायची आहे, मोहरी घालायची, आपल्याला फोडणीला हवी तेवढी. आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला जो कांदा आहे ना तो घालायचा आहे. कांदा छान त्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, अगदी तांबूस रंगावर कांदा झाला पाहिजे अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला जो टोमॅटो आहे तो टाकायचा आहे. मी इथं दोन टोमॅटो घेतले होते बारीक चिरून, ते घालायचेत. आणि नंतर ते पण छान असं परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो एकदम मस्त गाळ होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये काय करायचं आहे, अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून हिंगामुळं काय होतं की आपली फोडणीला छान खमंग अशी चव येते. त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ही मी मिक्सरला एका आलं लसणाची गड्डी आणि थोडंसं आलं मिक्सरला फिरवून घेतलं होतं. आता आलं लसूण आणि हिंग पण ते कांदा टोमॅटोमध्ये छान परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर आणि हळद घालायची आहे. आणि ते मसालेही छान त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. कसं छान असं तेल सोडलं की नाही आपल्या कांदा लसूणचे जे आपण चिरून घेतलं होतं त्यांनी, नंतर त्यामध्ये मसाले घातलेत. आता मसाले छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचे. आता मीठ आणि मसाले छान असे परतून घ्यायचे त्यामध्ये. आणि नंतर आता मी काय केलं इथं भाजलेलं बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ हे भाजूनच घालायचं, त्यामुळं काय होतं आपली ग्रेव्ही आहे ना भाजीची ती छान दाटसर अशी होते. नंतर त्यामध्ये मी पाऊण वाटी चांगलं दही घातलेलं आहे. हे ताजं बनवलेलं दही आहे. दही घालायचे आणि दही पण छान असं त्यामध्ये परतून घ्यायचे. नंतर आता आपली ही छान असं मिश्रण तयार झाल्याच्या नंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आहे मी. आपल्याला ग्रेव्ही जितकी पाहिजे आहे तितकं पाणी त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
आता मी एक ग्लासभर पाणी ह्याच्यामध्ये ओतले ना, आता आणखीन थोडंसं पाणी मी जास्त पण ओतते आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला भरपूर अशी ग्रेव्ही तयार होईल. भाजी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी बनवणार आहे मी. नंतर हे झाकून ठेवून ह्या ग्रेव्हीला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. नंतर त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि आणि साखर घातल्याच्या नंतर पुन्हा ग्रेव्ही उकळल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जे तळून घेत परतून घेतलेल्या तेलामध्ये ढोबळी मिरची आणि जो कांदा आहे ना तो घालायचा आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे ग्रेव्हीमध्ये. आणि नंतर हे सर्व नंतर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपली भाजी इथं तयार आहे. ही ढाबा स्टाईल ढोबळी मिरचीची भाजी आपल्याला इथं तयार आहे. पहा पाहू शकता तुम्ही किती छान अशी तरी पण आलेली आहे भाजीवर. आता आपण ह्याच्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेऊयात. आता कोथिंबीर पण घातली आहे. आता आपण ही भाजी सर्व करायला घेऊ. आता आपण एका डिशमध्ये ही भाजी घेणार आहोत काढून. आता पाहू शकता तुम्ही ही भाजी किती छान झालेली आहे. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबतही खायला खूप छान लागते.